आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आर्या अर्जुनला फोन करते तेव्हा अर्जुन फोन आलाय म्हणून बाहेर येऊन आर्याचा फोन उचलतो. तेव्हा आर्या विचारते की आर्या, अर्जुन कुठे आहेस तू? त्यावर अर्जुन बोलतो की अगं ते अमोलला चक्कर आली होती ना, मग इथेच आहे. आर्या चिडून बोलत असते की मर अमोल कसा आहे मग आता? अर्जुन बोलतो की आता ठीक आहे, पण त्याची अजून पूर्णपणे तब्येत बरी झालेली नाही आहे. आर्या बोलते की हां मग तो बरा आहे ना? अर्जुन तुझ्या लक्षात आहे ना आज मी तुझ्यासाठी उपवास धरला आहे. अर्जुन बोलतो की आर्या तू अजून उपवास सोडला नाहीस? आर्या बोलते की अर्जुन हा व्रताचा उपवास आहे आणि हा मी तुझ्याशिवाय कसा सोडेन? अर्जुन बोलतो की अगं हो आर्या, पण आर्या चिडून बोलते की काय अर्जुन, अमोल आता तर ठीक आहे ना? अर्जुन बोलतो की अगं आर्या. त्यावर आर्या बोलते की काय आर्या, आता तर अमोल ठीक आहे ना, मग तुला इकडे यायला अडचण काय आहे? अर्जुन बोलतो की अगं आर्या अडचण काही नाही, पण डॉक्टरने सांगितलं आहे अमोलला जास्त स्ट्रेस देऊ नका आणि मी जर आता तिकडे आलो तर अर्जुन नाराज होईल. आर्या बोलते की मग माझं काय अर्जुन? अर्जुन बोलतो की अगं आर्या. आर्या चिडतच बोलते की म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का मी उपवास सोडून जेवून घ्यावं? एक मिनिट अर्जुन, तुला अपर्णामुळे इकडे यायचं नाही आहे का? तुला अपर्णासोबत राहायचं आहे का? अर्जुन बोलतो की काहीतरी काय आर्या, काही पण काय बोलतेस, आत्ता मला अमोलची काळजी वाटते आहे, बाकी काही नाही. आणि अमोल जोपर्यंत पूर्णपणे बरा होत नाही तोपर्यंत मी तिकडे येऊ शकत नाही. आर्या बोलते की अरे अर्जुन हे सगळं ठीक आहे, पण यात माझ्या उपवासाचं काय? अर्जुन बोलतो की आर्या त्यासाठी खरंच सॉरी. आर्या चिडूनच बोलते की अर्जुन जोपर्यंत तू येणार नाही तोपर्यंत मी काहीच खाणार नाही. आणि आर्या फोन ठेवून देते. अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो पण आर्याने फोन कट केलेला असतो. इकडं अर्जुन तिथेच टेबलावर डोक्याला हात लावून बसलेला असतो. मागून बापू येतात आणि विचारतात काय रे अर्जुन काय झालं? त्यावर अर्जुन बोलतो की काय नाही बापू, तुम्ही जेवलात का? बापू म्हणतात की हो मी जेवलो. बापू म्हणतात की हे बघ अर्जुन, तुझ्यात आणि आप्पीच्यात कितीही मतभेद असले तरीसुद्धा मी तुझ्यासाठी तुझा जुनाच बापू आहे. काय झालं मला सांग. अर्जुन सांगायला लागतो की बापू माझं ना त्या अडकित्यात अडकलेल्या सुपारीसारखं झालंय, मला काही करू ते काहीच कळत नाहीये. बापू म्हणतात की चुकांचा खूप गुंता झाला की शिक्षासुद्धा वाढते, तू बस इथे. आणि अर्जुनला खुर्चीवर बसवतात. बापू विचारतात की सांग आता तुला काय झालं? अर्जुन सांगतो की अहो आर्याने माझ्यासाठी उपवास धरलाय आणि ती माझ्यासाठी उपवास सोडायचा थांबली. बापू बोलतात हा मग काय झालं? अर्जुन बोलतो की हे बघा बापू, इथं अमोल आजारी असताना मला त्याला सोडून कुठेसुद्धा जायचं नाही. एकतर माझा त्यात साखरपुडा झाला आणि मला त्याविषयी काहीसुद्धा बोलायचं नाही आहे. हे सगळं अमोल त्याच्या कानाने ऐकत असतो. बापू बोलतात की हे बघ अर्जुन, आता अमोल बरा आहे की तो सुद्धा बरा आहे, डॉक्टरांनी सुद्धा सांगितलंय. अर्जुन बोलतो की हो बापू, पण तो अजूनसुद्धा आजारीच आहे हो. हे सगळं अमोल बाजूला उभं राहून ऐकत असतो. बापू बोलतात की हे बघ, अमोलची जर तब्येत बरी असेल तर तू इथून जाऊ शकतो आणि तू तुझ्या अडचणी कशाला वाढवून घेतोय? अर्जुन बोलतो की thank you बापू, तुम्ही मला समजून घेतलं.
बापू बोलतात की ती पोरगी तुझ्यासाठी उपाशी आहे, तुला तिचा उपवास सोडायला गेलं पाहिजे. त्यात तिची काहीसुद्धा चूक नाही आहे. मला असं वाटतं तू उपवास सोडायला जावंस आणि तू आप्पीशी बोलून जा. अमोल इकडे डोळे मोठे करून ह्या दोघांचं बोलणं ऐकत असतो आणि तो प्लॅन बनवण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन बोलतो की ठीक आहे बापू, मी आप्पीशी बोलतो. अमोल मनातल्या मनात कमरेवर हात ठेवून म्हणत असतो की मी मा आणि बाबाला आणण्यासाठी एवढा प्रयत्न करतोय आणि आर्या मावशी माझ्या बाबाला अडकवतीये काय? ते काहीही असल, पण मी माझ्या माला आणि बाबाला वेगळं होऊन नाही देणार. अमोल डोळे फिरवून म्हणतो की सिम्बा, आता तुलाच काहीतरी केलं पाहिजे. अमोल हे सगळं ऐकतो आणि बेडवर जाऊन अवघच चक्कर आल्याचं नाटक करतो आणि बोलतो की मा मा. आप्पी लगेच बोलते की ओ बाळा, काय झालं? अमोल सांगतो की मा, मी आता उठायचा प्रयत्न करत होतो आणि मला अजून चक्कर आली. आप्पी बोलते की अमोल बाळा, तू गोळी घेतली नाहीस म्हणून तुला चक्कर येते. बाळा, काय होतंय तुला? आणि अमोलला उठवून बसवण्याचा प्रयत्न करते. आप्पी बोलते की बाळा, मी आता तुला ती गोळी देते, तू तेवढी खा. अमोल नाही बोलत असतो, तो बोलत असतो तू बाबाला बोलव. आपी बोलते अरे असं काय करतोय तू, गोळी खा. अमोलचा पाढा एकच नाही, तू फक्त बाबाला बोलव. आपी बोलते की अर्जुन जरा आत येतो का रे, अमोल तुला बोलवतोय. अर्जुन येत असतो आणि म्हणतो की हां आप्पे. अपर्णा बोलते की अरे अमोलला परत चक्कर आल्यासारखं होतंय रे. अर्जुन बोलतो की बाळा, काय होतंय रे तुला? तर आपे बोलते की हा हट्ट करतोय की तू याला पुढची गोष्ट सांगावीस, मग गोळी घेतो. अमोल सांगतो की मला ना खरंच चक्कर आल्यासारखं झालं. अमोल बोलतो की मी गोळी नाही घेणार बाबा. अर्जुन बोलतो का रे, काय झालं बाळा, आधी गोळी घ्यायची आणि लवकर लवकर बरं व्हायचं. अमोल बोलतो की नाही बाबा, तू माझी अर्धी गोष्ट सांगितलेली ती पूर्ण गोष्ट सांग, मग मी गोळी घेतो आणि तू मला प्रॉमिस कर तू पूर्ण गोष्ट सांगशील तरच मी गोळी खाणार. अर्जुन बोलतो की हो, मी तुला पूर्ण गोष्ट सांगतो, पण तू आधी गोळी घे. आप्पी लगेच गोळी काढून अमोलला देत असते. बापू अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात की अरे इकडे अमोल असा हट्ट करतोय, मग तुझं काय होणार, तुझं जायचं राहणार ना, तू काय विचार केलास? अर्जुन बोलतो की बापू, माझं आयुष्य अमोलपासून सुरू होतंय आणि अमोलपाशीच येऊन संपतंय. अमोलच्या आनंदापुढे काहीसुद्धा नाही, काही म्हणजे काहीच नाही. इकडे आर्या सगळ्यांना गोळा करून बसलेली असते. स्वप्नील विचारतो काय गं आर्या, काय म्हणाला अर्जुन, कधी येतोय तो? आर्या तोंड वाकडं करून म्हणली की येतोय तो थोड्या वेळात. तिथून कदम सुद्धा येतात आणि म्हणतात की आर्या, अगं अर्जुन अमोलच्या तब्येतीमुळे अडकला असेल, तू खरंच काहीतरी खाऊन घे. आर्या चिडून म्हणते कसला अमोल बाबा, मी मगाशी कॉल केलेला तेव्हा तो अमोल एकदम व्यवस्थित होता. आप्पीला ना अर्जुनला ना त्या आप्पीला सोडून इकडे यायचंच नाही अशी आर्या चिडून बोलत असते. कदम बोलतात की अगं आर्या, मला तुझा राग कळतोय, पण तू काही असं बोलू नकोस, तसं काही सुद्धा नाही. अगं खरंच अर्जा त्या अमोलच्या तब्येतीमुळे तिथं अडकला असेल, नाहीतर तो असा नाही करायचा. रुपाली चिडून म्हणते की अहो तुम्ही असं काय बोलता, अमोलमुळे तो अडकला असेल आणि ती काय विचार करते. जर तो अर्जुन अपर्णाच्या घरी सारखा सारखाच राहायला गेला तर आर्याचा हे विचार करणं साहजिक आहे. कदम बोलतात की अगं रुपाली, काय तेच तेच एकाच विषयावर तू सारखं बोलत असतेस.
तेवढ्यात आर्याला अर्जुनचा फोन येतो. आर्या विचारते की अरे अर्जुन, कुठे आहेस तू, आलास? अर्जुन बोलतो की आर्या, अमोलची तब्येत अजून ठीक नाही आहे आणि मला आज इथेच थांबावं लागेल, तू उपवास सोडून घे. आर्या बोलते की अर्जुन, माझा निर्जल उपवास आहे आणि तो मी अजून सोडलेला नाही आहे. अर्जुन बोलतो की आर्या प्लीज तू समजून घे आणि उपवास सोड. अर्जुन बोलतो की आर्या प्लीज तू समजून घे ना, अमोलला परत थोड्या थोड्या वेळाने त्रास होतोय, मी येऊ शकत नाही. आर्या चिडून बोलते की अर्जुन, तुला नक्की काय करायचं आहे ते आधी तू ठरवून घे आणि तोपर्यंत तू मला प्लीज कॉल करू नकोस. आणि ती रागाने फोन कट करून घेते. आर्या चिडून कदमांना बोलते की बघितलं बाबा, त्याला माहीत आहे मी अजून उपवास सोडलेला नाही, पण तो अजूनसुद्धा त्याला इकडे यायचं नाही आहे. रुपाली तिची समजूत काढतच असते की इतक्यात आर्या बोलत असते की बास, इथून पुढे मला या घराची सून म्हणून बोलवायचं नाही. आणि ती तिथून रागवणी निघून जाते. इकडे अमोल आप्पीजवळ हट्ट करत असतो की सांगा ना मला गोष्ट, सांगा ना. आप्पी बोलते की परत त्या जंगलातल्या स्टोरीजवळ जाते. तेव्हा अमोल बोलतो की नाही मम्मा, आता मला त्या सिंहवाली स्टोरी नाही ऐकायची, मला आता हॅप्पीवाली स्टोरी ऐकायचं आहे. तेव्हा परत अर्जुन बोलतो की हां, परत तो सिंह त्याच्या कुटुंबाकडे परत लक्ष देत असतो. तेव्हा आप्पी बोलते की त्या सिंहाचं लक्ष फक्त त्या बायको आणि मुलाकडे नाही तर त्याच्या पूर्ण जंगलाकडे असतं. आणि असंच त्याला पूर्ण स्टोरी सांगतात आणि आप्पी आणि अर्जुनच झोपून जातात. अमोल त्या दोघांकडं खूप खुशीनं बघून म्हणत असतो की देवा प्लीज माझ्या बा आणि बाबाला कायम एकत्र ठेव, कधीच वेगळं करू नको. आणि अमोल अर्जुनच्या आणि हप्पीचा हात एक हातात हात घेत देतो. त्यावर अमोल म्हणतो की मा, तू नेहमी म्हणायचीस ना आपल्या स्पेशल मुमेंटचे फोटो काढावेत, आता मी पण तुमचे दोघांचे फोटो काढतो. आणि अमोल त्या दोघांचे फोटो काढतो आणि म्हणतो की खूप छान फोटो आलेत आणि फोन ठेवून देतो. सिम्बा म्हणतो की सिम्बाची फॅमिली जशी एकत्र आली होती तशी आता हा सिम्बा त्याची जुनी फॅमिली मा आणि बाबाला एकत्र आणणार म्हणजे आणणारच. इकडे आर्या तिच्या घरात इकडे तिकडे फेऱ्या फेऱ्या मारत असते, अर्जुनच्या फोनची वाट बघत असते, पण अर्जुनचा काही फोन आलेला नसतो. त्यामुळे ती अजून त्याचीच वाट बघत असते. तिला सगळं कालचं प्रकरण आठवत असतं. तेव्हा ती एकट्याशीच बोलत खुर्चीवर बोलत असते की काय अर्जुन, मी किती खुश होते साखरपुड्या दिवशी, किती सगळं छान चाललेलं, कोणाची नजर लागली काही माहीत. अर्जुन तुझ्या मनात काहीच स्थान नाही आहे का रं? मी तुझ्यावर एवढं जीवापाड प्रेम करून माझ्या वाट्याला हे सगळं काय येतंय, असं बोलून आर्या रडायला चालू करते आणि ती रडत असते. आर्याची आई चिडून आर्याला म्हणते की अगं आर्या, कारण तू त्याला खूप जास्त जवळ करतेस म्हणून हे सगळं घडतंय. आर्या उठते आणि बोलते की आई अगं तू, आई चिडून म्हणते की का तुला दुसरं कोणी अपेक्षित होतं का? त्यावर आर्याची आई आर्या बोलते की अगं नाही, पण तू रात्रीची हातातली अंगठी बघून रडत बसलीस आणि तू मला असं विचारतीयस. आणि असंच आर्याची आई आर्याला समजवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा नंतर आप्पीला आणि अर्जुनला जाग येते, तर त्या दोघांचा हात एका हातात हातात हात असतो. हे बघून आप्पी जरा ऑकवर्ड होते, झोपेत झालं असेल. अर्जुन म्हणतो की कुणी घेतला, तू की मी? अरे आपे बोलतो की कदाचित. तेव्हा अर्जुन म्हणतो की दोघांनी पण घेतला असेल. अर्जुन डोळे चोळत आप्पीकडे बघून म्हणतो की आप्पे, तू काही गैरसमज करून घेऊ नकोस, मी इथे फक्त अमोलसाठी आलो. आप्पी बोलते की सॉरी, मी अरे असंच म्हणाले. अर्जुन बोलतो की तू ह्याचा वेगळा अर्थ पण लावू नको. आपी बोलते की नाही लावत. अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे, पण अमोल कुठे आहे? आपी बोलते की कुठे नाही, इथेच असेल. आणि अमोल आवाज देते. तेव्हा अर्जुन बोलतो की अगं आजारी आहे पोरगं आणि एका जागेवर बसल तेव्हा अमोल कुठला? आपे बोलते की तुझाच मुलगा आहे. आणि तो त्याच्या अर्जुन आपीकडे बघायला लागला, म्हणतो की हां हां बघते मी, म्हणून ती उठते आणि अमोलला बघायला जाते. आपी बघायला जात असते दरवाजाकडे, पण दरवाजाला बाहेरून लॉक असतं. तेव्हा आप्पी बोलत असते की अमोल अमोल. अर्जुन मागणं येतो की अगं काय झालं? आप्पी बोलते की अरे दार नाही उघडत. मग ते दोघंसुद्धा दरवाजा ठोकवतात आणि अमोलला आवाज येतो आणि दरवाजा उघडतो आणि आप्पी जोर लावून ओढत असल्यामुळे ती अर्जुनच्या अंगावर पकडतो. तेवढ्यात अर्जुन पकडतो आणि ते दोघं एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात आणि त्या दोघांना सुद्धा त्यांच्या आधीच्या गोष्टी आठवायला लागतात. तेवढ्यात मोना वंसांना कॉफी घेऊन आलेली असते. ती वंस बोलत ती अर्जुनला आणि आप्पीला एकत्र बघते आणि जसा मोनाचा आवाज येतो तसे आप्पे अर्जुन एकमेकांच्या डोळ्यात बघायचं सोडून मोनाकडे बघतात. तर मोना त्यांच्याकडे चलबिचल नजरेनं बघत असते आणि तिला काही करू काही कळत नसते. मग ती तिथून निघून जाते. तेवढ्यात अर्जुन आणि आप्पे बोलतात की अहो ते काही नाही, अगं मोना, असं बोलल्यापर्यंत मोना तिथून निघून गेलेली असते. अर्जुन पण तिथून निघून जातो आणि इथंच आप्पी आमची कलेक्टर आजचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलचे अपडेट आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.